लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
शिवसेनेच्या वतीनं सावेडी येथील अपंग संजीवनी सोसायटी संचलित मूकबधीर विद्यालय आणि वसतिगृहातील विद्यार्थ्यांसाठी अन्नधान्याचं वाटप केलं गेलं. यावेळी मूकबधीर विद्यार्थ्यांनी एकनाथ शिंदे यांचं रेखाचित्र रेखाटलं होतं. पाहुण्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांच्या कलागुणांचं कौतुक करून त्यांना बक्षीस दिलं गेलं. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्तानं हा उपक्रम शिवसेना जिल्हाध्यक्ष अनिल शिंदे यांच्या पुढाकारातून राबवला गेला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस कोणत्याही जाहिरात किंवा फ्लेक्सचा खर्च न करता गरजूंच्या मदतीसाठी समर्पित केला गेलाय. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना मूकबधीर विद्यार्थ्यांना मिळणारं अनुदान दुप्पट केलं होतं आणि त्यांना प्रोत्साहन दिलं होतं. त्याच विचारानं आणि उद्देशानं हा उपक्रम मूकबधीर विद्यार्थ्यांसह साजरा करून त्यांना अन्नधान्याची मदत करण्यात आल्याचं शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष अनिल शिंदे यांनी सांगितलं.
लाडके माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या 60व्या वाढदिवसानिमित्त नगर शहर शिवसेनेच्या वतीने जिल्हा प्रमुख अनिलजी शिंदे साहेब यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी ह्या संस्थेला वर्षभर वेगवेगळ्या माध्यमातून मदत केली जाते, शालेय साहित्य देखील दिलं जातं व ज्या ज्या वेळेस या संस्थेला जे काही गरज पडते, अन्नधान्याची गरज पडते किंवा इतर फंडाची गरज पडते, त्यावेळेस शासनाच्या माध्यमातून फंड उपलब्ध करून देणं व धान्य उपलब्ध करून देणं. आजच्या वाढदिवसाच्या निमित्ताने धान्य उपलब्ध करून देऊन या ठिकाणी भोजनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि एकनाथजी शिंदे साहेब असतील किंवा शिवसेनेचं जे सेवेचं जे ब्रीदवाक्य आहे त्या वाक्याप्रमाणे समाजातील शेवटच्या घटकापर्यंत शिवसेनेची मदत केली पाहिजे, वंचितांपर्यंत पक्षाची मदत केली पाहिजे, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून अनिलजी शिंदे साहेब जिल्हा प्रमुख यांच्या माध्यमातून या ठिकाणी गहू, ज्वारी व इतर कडधान्य या ठिकाणी देण्यात आलं. मी शहर शिवसेनेच्या वतीने अनिलजी शिंदे साहेब यांना धन्यवाद व्यक्त करतो व एकनाथ भाई शिंदे यांना या आपल्या मूकबधीर संस्थेच्या वतीने व संपूर्ण शहर शिवसेनेच्या वतीने वाढदिवसाच्या अनेक अनेक शुभेच्छा व्यक्त करतो.
वसंतदादा पाटील यांच्या नंतर सहज उपलब्ध होणारे आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री तसेच लाडक्या बहीण योजनेचे प्रणिते एकनाथभाई शिंदे यांच्या 60व्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी अनिल शिंदे मित्र परिवाराच्या वतीने या मुकबधीर संस्थेला धान्याचं वाटप करण्यात आलेलं आहे. खऱ्या अर्थाने मी अनिल शिंदे मित्र परिवाराला धन्यवाद देतो की त्यांनी या ठिकाणी जो का उपक्रम राबवला, अत्यंत स्तुत्य असा उपक्रम आहे की जेणेकरून ज्या गोरगरीब विद्यार्थ्यांना मी आता एका संस्थेचा चेअरमॅन आहे सर, पण मी जे मुलांना लिहिता वाचता येतं, त्या म्हणजे बोलता येतं किंवा चांगले सुदृढ आहेत त्या मुलांचं मी नेतृत्व करतो. पण या ठिकाणी जे मी खऱ्या अर्थाने या संस्थेचे पदाधिकारी जे आहेत त्यांना मनापासून धन्यवाद देईल की तुम्ही जे कार्य करता, आम्ही तरी वर्षातून एकदा येतो तुमच्याकडे, पण तुम्ही जे काय कार्य करता आणि ते तुमचं एकदम म्हणजे कार्याचा आम्हाला अभिमान आहे. आणि या संस्थेच्या वतीने जे काम चालतं की ते खऱ्या अर्थाने स्तुत्य असा उपक्रम आहे. आणि अनिल शिंदेंनी जी कल्पना राबवली एकनाथ भाईंच्या वाढदिवसानिमित्त, बाकीचे नाही तर आम्ही पाहिलं सध्याचे काही औषध असतात ना शहरामध्ये की फ्लेक्स लावत असतात, आणि त्या हा जो शिवसेनेचं ब्रीदवाक्य 80% समाजसेवा आणि 20% राजकारण, त्या युक्तीप्रमाणे काम शिवसेनेचे चालू आहे आणि त्याला आमच्या सर्वांच्या वतीने मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो.
आज फ्लक्स लावून काय होतं, पोल्युशन वाढतं, प्लास्टिक आहे, पोल्युशन वाढतं जास्त. म्हणजे तसं जास्त फ्लक्स नाही लावता आम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन आता चारा वाटप केले, तसंच काल वही वाटप केले आणि असं सामाजिक काम हे पहिल्यापासून शिवसेना करत आलेलं आहे. 80% समाजसेवा आणि 20% राजकारण. आजही महाराष्ट्रात सर्वात जास्त ॲम्ब्युलन्स कोणाचे असेल तर शिवसेनेचे आहे, जास्तीत जास्त रक्तदान कोणी करत असेल तर शिवसैनिक करतात. असं पद्धतीने समाजासाठी काम करण्यासाठी आम्हाला बाळासाहेबांनी शिकवलं आणि बाळासाहेबांचे विचार आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे विचार आज महाराष्ट्रात येऊन जात असेल, नेतृत्व करत असेल तर शिंदे साहेब करतात. 2.5 वर्ष मुख्यमंत्री असताना त्यांनी ते करून दाखवले. ते शिंदे साहेबांच्या कामामुळे परत महाराष्ट्रात युतीचं सरकार आले. आता उपमुख्यमंत्री म्हणून साहेब काम करतात, रात्रंदिवस काम करतो, 18-18, 20-20 तास काम करताना आम्ही बघितलेलं आहे. काही वेळेला आम्ही भेटायला जातो, 3, 3:30, 4 वाजता भेटतो. असं कोणत्याही नेता यात महाराष्ट्रात नव्हे, हिंदुस्थानात नव्हे, जगात नाही असं पद्धतीने काम करणारा नेता आणि त्यांचे विचार घेऊनच आम्ही पुढे जातो. आणि आज साहेबांचा वाढदिवस आहे, त्यांच्या दीर्घायुष्य लाभावं ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो.
आदरणीय महाराष्ट्राचे लोकनेते एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मूकबधीर विद्यालय येथे धान्य वाटप करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने करण्यात येत असून सर्वजण वाढदिवस साजरा करत असतात, परंतु या ठिकाणी कुठेही फ्लेक्सचे बोर्ड न लावता या ठिकाणी अन्नदान वाटप करण्याचा शिवसेनेच्या वतीने आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी घेतला आणि ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी हा कार्यक्रम आम्ही धान्य वाटपाचा केला. तसंच 10 तारखेला मनोरुग्ण या ठिकाणी एवढंच धान्य देऊन त्या ठिकाणीसुद्धा त्यांच्या वाढदिवस साजरा करणार आहोत. आणि खरं तर साहेबांनी या ठिकाणी या मूकबधीर शाळेला एक त्यांनी साहेबाकडे विनंती केली की आम्हाला 800 रुपये प्रत्येकी अनुदान मिळतं, तर साहेबांनी महाराष्ट्रातल्या सर्व ह्या ज्या संस्था आहेत सेवाभावी संस्था यांना 1600 रुपयाचं अनुदान त्या ठिकाणी यांनी गेलं आणि आज ते प्रत्यक्षात उतरून या ठिकाणी या विद्यार्थ्यांना 1600 रुपये अनुदान प्रत्येकी मिळतं आहे. खरं तर शिंदे साहेबाचा वाढदिवस त्या ठिकाणी आम्ही ठरवलं की आपण कुठेही फ्लेक्स न लावता असा कार्यक्रम आम्ही सगळेच शहरातील शिवसेनेचे नगरसेवक असतील, पदाधिकारी असतील, आम्ही प्रत्येक गेल्या 2 दिवसापासून हा कार्यक्रम करत आहोत आणि त्यांना माझ्या शिंदे कुटुंबाच्या वतीने आणि नगर शहर नगर जिल्हा शिवसेनेच्या वतीने त्यांना खूप खूप अशा अनेक शुभेच्छा देतो. आई तुळजा भवानी चरणी प्रार्थना करतो की त्यांना उदंड असं आयुष्य लाभो हीच प्रार्थना करतो.
यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख बाबूशेठ टायरवाले, शहर प्रमुख सचिन जाधव, संपर्क प्रमुख दिलीप सातपुते, माजी नगरसेवक बाळासाहेब बोराटे, संभाजी कदम, गणेश कवडे, दीपक खैरे, दत्ता जाधव, प्रशांत गायकवाड, दत्ता कावरे, संतोष ज्ञानप्पा, युवा सेनेचे शहर प्रमुख पैलवान महेश लोंढे, सुनील लालबोंद्रे, वैद्यकीय मदत कक्षाचे रणजित परदेशी, संपर्क प्रमुख ओंकार शिंदे यांसह शिवसेनेचे सर्व नगरसेवक, कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.